ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे अध्यक्षपद लातूर येथील बापूराव राठोड यांना नुकतेच मिळाले असून महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात शाखा बांधणीचे कार्य सुरू आहे. या मेळाव्यात विविध पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात येणार असून नगरपालिकेतील नवनिर्वाचित बंजारा नगरसेवकांचा सत्कारही केला जाणार आहे. मेळाव्यात प्रदेशाध्यक्ष बापूराव राठोड यांच्या हस्ते माजी सभापती प्रकाश चव्हाण, माजी नगरसेवक प्राध्यापक भोजराज पवार, संदीप राठोड, संजय राठोड, अलका राठोड, लाला राठोड, बंटी राठोड, सुभाष चव्हाण, शैलजा राठोड, अश्विनी चव्हाण, मेनका राठोड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. प्राध्यापक भोजराज पवार यांनी समाज बांधवांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
काय संदर्भ आज भेट घेण्याचा?
मी प्राध्यापक भोजराज पवार, माजी नगरसेवक, सोलापूर महानगरपालिका, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ महाराष्ट्र यांच्या वतीनं रविवार दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्हा आणि शहरातील बंजारा समाजाचा सुसंवाद मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. या मेळाव्यात काही प्रदेश पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्ष, युवक अध्यक्ष, महिला अध्यक्ष, तालुका तालुका अध्यक्ष, सर्व तालुक्यांचे अध्यक्ष यांचे नियुक्तीपत्र प्रदेश अध्यक्ष बापूराव राठोड साहेब यांच्या शुभहस्ते देणार आहे. त्याचबरोबर या नगरपालिकामध्ये महाराष्ट्रातील जेवढे बंजारा समाजाचे बारा नगरसेवक निवडून आलेत, त्या बारा नगरसेवकांचा सत्कार प्रदेश अध्यक्ष बापूराव राठोड यांच्या शुभहस्ते या कार्यक्रमात होणार आहे. त्याचबरोबर या सुसंवाद मेळाव्यामध्ये की सोलापूर जिल्ह्यातील बंजारा समाजाच्या तांड्यावरच्या सोयी सुविधा, त्यांचा स्मशानभूमीचा प्रश्न, त्यांच्या राहत्या जागेचा प्रश्न, त्यांना आरोग्य सेवा, शैक्षणिक सेवा, त्यांना निवासाची योजना या सगळ्यावर उहापोह होणार आहे, चर्चा होणार आहे आणि या सगळ्यांची माहिती संकलन करून शासन दरबारी आवाज उठवण्याचा प्रयत्न भविष्यात येणार आहे. म्हणून मी या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातील सर्व तमाम तमाम बंजारा बांधवांना, बंधू भगिनींना आणि बंजारा प्रेमींना माझी नम्र विनंती आहे की या बंजारा समाजाचा जो भव्य दिव्य जो मेळावा होणार आहे, त्या मेळाव्यामध्ये आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी, आपल्या तांड्यातल्या समस्या व्यक्त करण्यासाठी आपण या मेळाव्याला मोठ्या संख्येने सहभागी राहावे अशा प्रकारचं मी जाहीर आवाहन माझ्या बंजारा बांधवांना करत आहे.
मेळाव्याची तारीख आणि
हा मेळाव्याची तारीख रविवार दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता आणि सोलापूर येथील पोद्दार शाळा जी आहे त्या पोद्दार शाळेच्या जवळ पूजा लॉन्स म्हणून आहे प्रतापनगर रोडवर, तेथे हा मेळावा आयोजित करण्यात येणार आहे.
कुठे भरणार आहे? Thank you.